काय रिझल्ट आहे? शरम वाटते, लाज वाटते, मान खाली जाते, काहीच रिझल्ट नाही. जर एवढे रस्ते जर आपले मागच्या वेळेस मंजूर ग्रामसभांनी दिले होते, किती रस्ते मंजूर झाले? आणि तुम्ही मला कागद दाखवता, लाजा वाटत नाही? कुठलं कर्तृत्व तुम्ही केलेलं आहे? मला बोलावंसं वाटत नाही, पण दुर्दैवानं असं बोलावं वाटतं. 635 पैकी आणि 400 पैकी तुमचा एक रस्ता सुद्धा खुला झालेला नाही आणि तुमचे किती झाले? रस्ता कोणता तुम्ही केला? 18 रस्ते केले म्हणतात, बघायला पाहिजे. काही खरं नाही, सांगू नका. तुमचं ऐकण्याची सुद्धा माझी इच्छा नाही. इतकं इतकं हे वाईट काम कशा प्रकारचं वाईट असू शकतं? आता मी तुम्हाला तुमचं मनोबल आणखी कमी करत नाही, पण जे झालंय ते योग्य झालेलं नाही. बीडीओ साहेब, तुमचं अजिबात लक्ष नाही. दोन्ही बीडीओचं लक्ष नाही. खरंच साहेब, तुम्ही आता नवीन आला याच्यात.